जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 संदर्भात जी काही परीक्षा आहे तर त्या परीक्षेचा आज बघा चौथा दिवस आहे आणि जे काही मागील 3 दिवसाचा जर ह्या ठिकाणी परीक्षेचा जर पॅटर्न बघितला तर जो काही सध्या बघा पहिल्या दिवसाला म्हणजे 27 तारखेला जो पॅटर्न होता तर तो ॲज it is सध्या बघा फॉलो होत आहे. आणि जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न ज्या पद्धतीने बघा सिलेबस त्या ठिकाणी देण्यात आला होता अभ्यासक्रम, तर त्याच अनुषंगाने या ठिकाणी अभियोग्यतामध्ये 120 प्रश्न येतात, तर ते 120 प्रश्न सध्या बघा ॲक्च्युअल एक्झाममध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि बुद्धिमत्तेमध्ये 80 प्रश्न येतात, तर 80 प्रश्न सध्या बुद्धिमध्ये जो काही घटक आहे बुद्धिमत्ता रिझनिंगचा तर त्याच्यामध्ये पाहायला मिळत आहे. तर आता ह्याच्यामध्ये बघा जी काही काठिण्य पातळी आहे तर ती काठिण्य पातळी ज्या पद्धतीने 2022ची सध्या बघा TAIT परीक्षा होती तर 2022च्या TAIT परीक्षेपेक्षा जी काही काठिण्य पातळी आहे तर ती थोडी कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण 2022मध्ये बहुतेक उमेदवारांना विद्यार्थ्यांना जे काही IBPSचा जी परीक्षा असते तर ती IBPS परीक्षेचा जो सध्या बघा परीक्षा घेण्याचा जो पॅटर्न आहे तर तो सध्या माहिती नव्हता. आणि ह्या वर्षी बहुतेक ह्या ठिकाणी 90+ जे टक्के उमेदवारांना जो काही IBPS परीक्षा कशा पद्धतीने घेते, कोणत्या घटकावरती सध्या बघा त्यांचा जास्त फोकस असतो, तर ते संपूर्ण उमेदवारांना माहिती ह्या ठिकाणी असल्यामुळे आणि जास्तीत जास्त त्या घटकाचा सराव केल्यामुळे बुद्धिमत्ता असेल किंवा मग मॅथ संदर्भात असेल तर त्या घटकाचा सराव केल्यामुळे जो काही आताचा जी परीक्षा सध्या बघा आजचा चौथा दिवस आहे तर जी परीक्षा सुरू आहे तर ती सध्या बघा परीक्षा त्या ठिकाणी सोपी जात आहे. परंतु ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचा जो काही घटक आहे तो म्हणजे टाईम मॅनेजमेंट संदर्भात, बरोबर. तर टाईम मॅनेजमेंटमध्ये 120 मिनिटामध्ये 120 प्रश्न सध्या बघा इथं सोडवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही ॲक्युरेसी असेल तर ती ॲक्युरेसी आणि जास्तीत जास्त प्रश्न अटेम्प्ट कसे होईल तर ह्याच्याकडे बघा लक्ष देऊन प्रश्न सध्या बघा सोडवत जा. त्यानंतर जो काही लास्टमध्ये 10 मिनटं उरले तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही टुक्के मारायचे असेल किंवा गोळ्या मारायच्या असेल ज्या प्रश्नाला उरलेल्या प्रश्नाला तर ते तुम्ही करू शकता. परंतु ह्याच्यामध्ये तुम्हाला जे काही 200 प्रश्न आहे तर त्या 200 प्रश्नामध्ये जास्तीत जास्त ह्या ठिकाणी तुम्हाला जे काही मार्क आहे तर ते मार्क सध्या बघा तुम्हाला त्या ठिकाणी कव्हर करायचे आहे आणि ते मार्क सध्या बघा तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जरी तुम्ही ह्या ठिकाणी बघा 150 जर ह्या ठिकाणी जर सोडवले तर ॲक्युरेसी आता तुमची नेमकी किती पर्सेंटेज असते त्याच्यानुसार तुमचे 150 पैकी तुमची ॲक्युरेसी जर चांगली असेल तर ह्याच्यामध्ये बघा 130 ते 140 प्रश्न तुमचे बरोबर ह्या ठिकाणी येऊ शकतात. आणि उरलेले समजा तुम्ही 50 प्रश्न जरी तुम्ही ह्या ठिकाणी टिकमार केली, म्हणजे ह्या ठिकाणी कोणताही तुम्ही एक ऑप्शन टिकमार केला तरी त्याच्यामधले तुमचे 50 पैकी 10पेक्षा जास्त प्रश्न तुमचे या ठिकाणी बरोबर येण्याचे चान्सेस असतात. म्हणजे या ठिकाणी तुम्ही 200 प्रश्नाच्या 200 प्रश्न जे काही सोडवायचे तुम्हाला या ठिकाणी बघा असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त ॲक्युरेसीने जे काही जेवढे प्रश्न आपल्याला सोडवता येईल तेवढे प्रश्न सध्या बघा सोडवून घ्या आणि तुमचा जो काही सेफ स्कोअर असेल तर तो सेफ स्कोअर सध्या बघा ह्या ठिकाणी करून घ्या. आणि त्यानंतर मग तुमचा जो काही टुक्के असेल तर ते टुक्के मारायचा प्रयत्न करा. आता ह्याच्यामध्ये प्रश्न सोडवत असताना तुम्ही सुरुवातीपासूनच सध्या बघा या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये जे काही अवघड घटक असेल तर ते अवघड घटक सध्या बघा या ठिकाणी स्किप न करता त्याच्यामध्ये जो काही तुम्ही लास्टला सध्या बघा टुक्के मारणार होते तर तेच टुक्के तुम्ही सुरुवातीपासूनच सध्या मारत चाला. मग त्याच्यामध्ये काय करायचं आहे की जो सध्या बघा प्रश्न होता की जे ह्या ठिकाणी mark for review म्हणून एक ऑप्शन आहे, बरोबर. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जो प्रश्न सध्या बघा अवघड वाटत आहे तर तो प्रश्न तुम्ही स्किप न करता त्याला बघा कोणता तरी एक सध्या बघा ऑप्शन, आता 1 2 3 अशा पद्धतीने ऑप्शन देण्यात आलेले आहे, 4 ऑप्शन आहे. तर ह्याच्यामधला कोणता तरी एक ऑप्शन सध्या बघा तुम्ही टिक करून द्यायचा आहे आणि जो काही मार्क फॉर रिव्ह्यूचा ऑप्शन आहे तर त्याच्यावरती क्लिक करून पुढचा प्रश्न सध्या बघा तुम्हाला हँडल करायचा आहे. म्हणजे इथं तुमचा जो टुक्का असेल तर तो देखील इथं बघा तुम्ही ह्या ठिकाणी दिलेला असणार आहे आणि मार्क फॉर रिव्ह्यू जर केलं तुम्ही ह्या ठिकाणी टुक्का देऊन तर तो प्रश्न तुम्हाला परत जर वेळ भेटला तर शोधण्यासाठी बघा तुम्हाला चांगल्या पद्धतीने, कारण त्या ठिकाणी जो काही कलर असेल तर तो कलर वेगळा असतो, बरोबर. तर त्या पद्धतीने तुम्ही त्याला परत शोधू शकतात. आणि जर वेळ नाही उराला तर हा प्रश्न सध्या बघा जो काही तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू आणि त्या प्रश्नाचं त्या ठिकाणी उत्तर टिक केलेलं होतं, बरोबर. तर हा प्रश्न सध्या बघा तुमच्या लास्टला सध्या बघा जो काही मोजला जाणार आहे किंवा नाही, किंवा ह्याचे मार्क तुम्हाला मिळणार किंवा नाही, अशा पद्धतीने देखील बरेचसे उमेदवारांचे सध्या बघा प्रश्न होते. तर ह्याच्यामध्ये जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न बघा अशा पद्धतीने जे प्रश्न सध्या बघा बरेचसे कमेंट सध्या येत होती की जे काही मार्क अँड रिव्ह्यू केले तर एंडला ते कॅल्क्युलेट सध्या बघा केले जातात का, म्हणजे जे काही मार्क आहे तर ते मार्क सध्या बघा मार्क अँड रिव्ह्यू जर आपण केलं प्रश्न तर ते प्रश्नाचे मार्क सध्या त्या ठिकाणी ह्या ठिकाणी मोजले जातात का, अशा पद्धतीने बरेच प्रश्न आले होते. आता नेमकं मार्क अँड रिव्ह्यू म्हणजे काय, तर अशा पद्धतीने बघा जे काही प्रश्न आपण सोडवत असतो तर त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी राईट साईडला जे प्रश्न असतात तर ते प्रश्न असे दिसत असतात. तर त्याच्यामध्ये जे प्रश्न बघा इथं 3 कलर म्हणजे 4 कलर देण्यात आले, तर ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने व्हाईट जर कलर असेल तर तुम्ही अजून ह्या प्रश्नापर्यंत सध्या बघा पोचला नाहीत असा ह्याचा अर्थ होतो. त्यानंतर रेड जर कलर असेल, ह्या ठिकाणी जे प्रश्न असतात तर त्या ठिकाणी रेड जर कलर असेल तर तुम्ही ह्या प्रश्नाचे उत्तर दर्शवलेले नाही, म्हणजे तुम्ही त्या प्रश्नापर्यंत अजून त्या ठिकाणी पोचले नसणार आणि जे उत्तर असेल तर ते टिक केलं नाही. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा जो काही ग्रीन कलर आहे म्हणजेच काय, तर तुम्ही ह्या प्रश्नाचे उत्तर दर्शवलेले आहे, म्हणजे ग्रीन जर झालं तर तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर तिथं दिलेलं आहे, म्हणजे ह्या बॉक्समध्ये जे काही संपूर्ण बघा ग्रीन झालेलं आपल्याला दिसायला पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचा जो प्रश्न होता तर तो म्हणजे ह्या ठिकाणी हा जो कलर आहे तर ह्या कलरचा जो अर्थ आहे तर तो बघा तुम्ही ह्या प्रश्नाचे उत्तर दर्शवलेले नाही परंतु ह्या प्रश्नाच्या पडताळणीसाठी खून केली आहे, बरोबर. म्हणजे असा जर कलर असला तर हे प्रश्न तुम्ही ह्या ठिकाणी बघा बघितला आहे परंतु प्रश्नाच्या पडताळणीसाठी या ठिकाणी खून केलेली आहे. त्यानंतर अशाच पद्धतीने या ठिकाणी खाली एक 5 नंबरचा जो काही कलर आहे आणि त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी बघा ग्रीन डॉट दिसतोय तुम्हाला, बरोबर, हे तुम्ही बघू शकतात.
या ठिकाणी अशा पद्धतीचा कलर आहे आणि ह्या कलरमध्येच इथं ग्रीन डॉट जो आहे तर तो दिसतोय. तर ह्याचाच अर्थ म्हणजे जो सध्या बघा कमेंटमध्ये विचारण्यात आला होता की तुम्ही ह्या प्रश्नाचे उत्तर दर्शवले आहे परंतु पडताळणीसाठी त्यावर खून केली आहे, बरोबर. म्हणजे तुम्ही ह्या ठिकाणी बघा जो काही तुम्हाला प्रश्न येत नाही आणि तो प्रश्न तुम्ही कोणता तरी 1 2 3 मध्ये एक टुक्का सध्या बघा त्या ठिकाणी केलेला आहे आणि तुम्ही सध्या mark for review ह्या ठिकाणी बघा केलेला आहे आणि अशा पद्धतीने चिन्ह आलेलं आहे, बरोबर. तर ते जे हे आता अशा पद्धतीने जर तुम्ही केलं असेल तर ह्याचे नेमकं पुढे तुम्हाला जे काही मार्क असेल किंवा हे सध्या अशा केल्याने तुम्हाला बघा पुढे मार्क सध्या गृहीत धरले जातात किंवा नाही, अशा पद्धतीने जो काही इथं कमेंट होती की मार्क अँड रिव्ह्यू केलं तर एंडला ते कॅल्क्युलेट सध्या बघा केलं जातं का, अशा पद्धतीने प्रश्न होता. तर ह्याचंच आपण जे काही ऑथेंटिक ॲन्सर असेल तर ते ॲन्सर बघा ह्या ठिकाणी बघणार आहोत की खरंच ह्या ठिकाणी अशा पद्धतीने जर केलं तर हे जे आहे तर ते सध्या बघा कॅल्क्युलेशन होतात का. तर त्यासाठी बघा ही जी माहिती पुस्तिका आहे तर ही माहिती पुस्तिका महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने सध्या बघा इथं देण्यात आली होती. आता ह्या माहिती पुस्तिकेमध्ये जे काही संपूर्ण माहिती बघा इथं देण्यात आली आहे, पॅटर्न कसा असेल काय असेल, तर त्याच्यानुसार इथं जो काही पॉईंट जे देण्यात आला आहे 3 नंबरचा पॉईंटनुसार इथं काय सांगितलेलं आहे तर इथं बघा सर्व प्रश्न बहुपर्यायी असतील, प्रश्नाच्या जे काही 4 उत्तरापैकी केवळ एकच उत्तर असेल, विद्यार्थ्याला अचूक उत्तराची निवड करायची असून जो पर्याय उचित किंवा अचूक वाटतोय त्या पर्यायावर माऊस क्लिक करायचे आहे. क्लिक केला गेलेला जो काही पर्याय आहे तो ठळकपणे दर्शवला जाईल. त्यानंतर इथं खाली काय म्हटलेलं आहे आणि त्या प्रश्नाचे जे काही सध्या बघा उत्तर म्हणून समजले जाईल. एखाद्या प्रश्नाच्या उत्तरास अंतिम मूल्यांकनासाठी तेव्हाच विचार घेतला जाईल जेव्हा उमेदवारांनी 7 नेक्स्ट किंवा ह्या ठिकाणी बघा सर्वात महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे तर हा आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ह्या ठिकाणी आहे 7 नेक्स्ट किंवा mark for review and next यावर क्लिक करून उत्तर दिले असेल, बरोबर. अशा पद्धतीने इथे म्हटलेलं आहे. म्हणजे तुमचं जे काही उत्तर आहे तर ते उत्तर केव्हा ग्राह्य धरले जाणार, तर तुम्ही कोणत्या तरी एका ऑप्शनला क्लिक केलेला आहे उत्तराचा आणि जे काही 7 नेक्स्ट केलं असेल किंवा मग तुम्ही mark for review and next केलं असेल तर असे जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न सध्या बघा गुणांकनासाठी ग्राह्य धरले जाणार. तसंच बघा इथे पुढे देखील अजून म्हटलेलं आहे की अशा पद्धतीने स्क्रीनवर बघा जे काही ऑप्शन आहे तर ते ऑप्शन सध्या तुम्हाला मागे सांगितलं तर ते दिसतात, बरोबर. तर ह्याच्यामध्ये हा जो काही ऑप्शन आहे 5 नंबरचा, म्हणजे हा जो सध्या बघा कलर आहे आणि मध्य सेंटरला एक टिंब आहे ग्रीन, बरोबर. तर ह्याचा अर्थ जो आहे तर त्या अर्थासाठी बघा इथे म्हटलेलं आहे की जे सध्या बघा पडताळणीसाठी खून केल्याची स्थिती निव्वळ ह्याचे स्मरण देते की तुम्ही हा प्रश्न पुन्हा पाहण्यासाठी ठरवले आहे. जर बघा ह्या ठिकाणी पडताळणीसाठी खून केलेल्या प्रश्नाचे उत्तर दर्शवले असेल तर अंतिम मूल्यांकनासाठी ते गृहीत धरले जाईल. तर हे आपल्यासाठी महत्त्वाचं इथं असणार आहे. म्हणजे जो प्रश्न होता की तुम्ही सध्या प्रश्न या ठिकाणी बघा कोणता तरी एक सध्या ॲन्सर टिक करून mark for review जर केला असेल अशा पद्धतीने तर त्या प्रश्नाला या ठिकाणी अंतिम जे काही मूल्यांकनासाठी बघा जे काही उत्तर असेल तर ते गृहीत धरले जाईल अशा पद्धतीने इथं सांगण्यात आलं आहे. तरी बघा अजून या ठिकाणी पुढे काय म्हटलेलं आहे की ह्याच्यात 11 आणि 13 नंबरचा मुद्दा ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे त्यासाठी. तर ह्या ठिकाणी बघा 11 नंबरमध्ये काय म्हटलेलं आहे की सध्या एखाद्या प्रश्नावर पडताळणीसाठी खूण करावयाची असल्यास mark for review and next click करा. जर पडताळणीसाठी खूण केलेल्या प्रश्नाचे उत्तर दर्शवले असेल तर ते उत्तर अंतिम मूल्यांकनासाठी ह्या ठिकाणी बघा ग्राह्य धरले जाईल. म्हणजे तुम्ही एखाद्या प्रश्नावर सध्या बघा या ठिकाणी मार्क अँड रिव्ह्यू जर केला असेल, आता हा मार्क अँड रिव्ह्यू जर केला असेल परंतु ह्याच्यामध्ये पडताळणीसाठी तुम्ही बघा त्या ठिकाणी उत्तरासाठी खूण केलेली असेल, म्हणजे 1 2 3 अशा पद्धतीने पर्याय होते, तर तुम्हाला वाटलं आता हा प्रश्न अवघड आहे, तर ह्या प्रश्नासाठी तुम्हाला कोणता तरी एका पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर सध्या mark for review and next जर केलं असेल, या ठिकाणी लास्टमध्ये बघा ऑप्शन असतं mark for review and next, तिथं जर क्लिक केलं असेल, बरोबर, कारण तुम्ही नंतर वेळ जर भेटला तर ह्या प्रश्नाला पुन्हा सोडवू शकणार म्हणून तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू करतात. जर तुम्ही ह्या ठिकाणी ऑप्शनला जर क्लिक करून मार्क फॉर रिव्ह्यू केला असेल तर असे जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न सध्या बघा अंतिम जे काही गुणांकनासाठी ते विचारात घेतले जातात. तर ह्या ठिकाणी तसे जर केले तर ते प्रश्न तुमचे पुढे काउंट होणार. त्यासाठी बघा इथं जो काही 13 नंबरचा मुद्दा आहे तर ह्याच्यामध्ये स्पष्ट इथं म्हटलेलं आहे. त्यासाठी हा 13 नंबरचा मुद्दा इथं स्पष्ट केलेला आहे की सुरक्षित केलेले प्रश्न किंवा मग उत्तर दर्शवल्यानंतर पडताळणीसाठी खूण केलेले प्रश्न केवळ मूल्यांकनासाठी विचारात घेतले जातील अशा पद्धतीने इथं म्हणण्यात आलेले आहे. म्हणजे जे काही सुरक्षित केलेले प्रश्न किंवा मग जे सध्या बघा तुम्ही एका ऑप्शनला टिक करून मार्क फॉर रिव्ह्यू केलेले प्रश्न, तर हे संपूर्ण प्रश्न इथं विचारात घेतले जातील अशा पद्धतीने इथं म्हटलेलं आहे. म्हणजे तुम्ही सुरुवातीपासूनच जर तुम्हाला सध्या बघा प्रश्न जर अवघड वाटत असेल तर त्याला एका ऑप्शनाला सध्या बघा तुम्ही क्लिक करून जर तुम्हाला वेळ जर मिळाला तर तो ऑप्शन सध्या बघा चेंज करू शकतात. त्याच्यासाठी तुम्ही कोणत्या तरी एका ऑप्शनाला क्लिक करून मार्क फॉर रिव्ह्यू तुम्ही करू शकतात. आणि हे जर सध्या बघा करत असताना तुम्ही लास्टपर्यंत पोहोचले 200पर्यंत आणि तुमच्याकडे वेळ जर मिळाला नाही तर हे जे प्रश्न आहे तर हे प्रश्न देखील तुमचे पुढे त्या ठिकाणी काउंट होणार. तर इथं जे म्हटलेलं आहे की सध्या बघा सुरक्षित केलेले प्रश्न आणि दुसरं म्हणजे उत्तर दर्शवल्यानंतर पडताळणीसाठी खूण केलेले प्रश्न केवळ मूल्यांकनासाठी विचारात घेतले जातील. तर हा मुद्दा महत्त्वाचा इथं असणार आहे. तर ह्या पद्धतीने सध्या बघा जे काही प्रश्न असेल तर ते सॉल्व्ह करा. बऱ्याचशा ज्या काही कमेंट होतात तर त्या कमेंटचं तुम्हाला उत्तर इथं बघा मिळालं असेल. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. ज्यांचे पेपर सध्या बघा एक्झाम बाकी असेल तर त्यांनी व्यवस्थित पेपर द्या, टायमाचं मॅनेजमेंट करा. तर सध्या ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल तर लाईक शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.